नाशिक ग्रामीण पोलिसांची भव्य कारवाई, बावन्न चोरीच्या दुचाकी जप्त, तीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत. मालेगाव शहरात वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष कारवाईचे आदेश दिले. अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पवारवाडी पोलिसांनी मोठे ऑपरेशन राबवले. गुप्त माहितीच्या आधारे पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकानं सापळा रचत तीन आरोपी शेख आस सरीख उर्फ साया, मोहम्मद शादाब उर्फ सिरिया आणि मुदस्सीर अहमद यांना ताब्यात घेतलंय. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली देत सांगितलं की चोरी के- केलेल्या मोटरसायकली त्यांनी शफीकुर रहमान उर्फ शफीक टकल्या या चौथ्या साथीदाराकडे दिल्या होत्या. या टोळीनं पवारवाडी, मालेगाव तालुका नांदगाव, येवला, देवळा छावणी तसेच नाशिक शहरातील इंद्रनगर, भद्रकाली याशिवाय भिवंडी आणि वजिराबाद परिसरातही दुचाकी चोरी केल्याचं उघड झालं. पवारवाडी पोलिसांनी एकूण तेरा गुन्ह्यांचा छडा लावून बावन्न चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या, ज्यांची एकत्रित किंमत सुमारे तीस लाख रुपये इतकी आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस कर्मचारी राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश कदम, उमेश खैरनार, विनोद चव्हाण, नवनाथ शेलार आणि सचिन राठोड यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे.